मग हे घरची गाडी मग पायरा जमला नाही म्हणून का कसं काय?
नाही, घरची गाडी जवळ जवळ जोट्यात एकत्र पाहिले तेव्हा तेव्हा गुलाल लागलाय.
बबलू त्याच्या हसते तिकडून बघून.
तुम्हाला हसतेत?
नाही, मला तेच तेच हसते, काय करायचं?
मग आठ महिने घरात होता?
आठ महिने घरात होता.
गोट्यात नव्हता? अरे वा, असा आत्मविश्वास पाहिजे.
आत्मविश्वास म्हणजे माझ्यात डेअरिंग आहे आणि माझ्यात ते गट्स आहेत की बाबा आपण करू शकतो ते.
आणि एअरटेलला पण हंड्रेड एम बी पी एस आहे, त्यामुळे आपल्याला इंटरनेटचा काय प्रॉब्लेम नाही.
काय कलाकार आहे ना.
अरे
विसरले असाल तुम्ही.
मी विसरेन काय? मग आज काय काय आलं?
आज कळालं की बाबा आपण कुठं आहे, आपल्याला अजून किती सराव पाहिजे, आपण किती मेहनत घेतली पाहिजे.
मग मग घरची का पहिलं दोन्ही असणारा एकमेव गाडी आहे, कंदूरचा राजा आणि अर्जुन.
चांगले खाद्य खाद्य एक नंबर आहे यांच्याकडे. हो, khillar cow.
तीन महिन्यात अकरा एक नंबर आहे.
पहिल्यापासून आपल्याला सवय आहे, घरी पहिले लागते.
आज आहे फुटाणे काय आम्ही दोघं.
दोघं पण. ते आज मैदानाचा आनंद घ्यायचा.
मैदानाचा आनंद, महाराष्ट्र केसरी आहे, नामांकित मैदान तर तालुक्यातलं.